अर्थसंकल्प हे अधिवेशन हे फार महत्वाचं अधिवेशन असतं साधारणतः महिन्याभर ते अधिवेशन चालतं आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या पॉलिसी महाराष्ट्राचे निर्णय किंवा अधिवेशनाच्या काळामध्ये जे काही विषय असतात जनतेच्या लोकांचे शेतकऱ्यांचे तरुणांचे हे विषय मांडण्यासाठी चांगल्या प्रकारचं दालन असतं मी बघितलं की अधिवेशन सुरू झाल्यापासून खरं म्हटलं तर या अधिवेशनामध्ये सत्तारूढ पक्षाची जबाबदारी असते सरकारची जबाबदारी असते की अधिवेशन चांगल्या प्रकारचं चालावं विधिमंडळामध्ये अनेक दिग्गजाने आपलं नेतृत्व कर्तृत्व दाखवलं आणि त्या नेतृत्वाच्या माध्यमातून ते पुढे नावाजले सुद्धा केले परंतु आत्ताचा या अधिवेशनामध्ये मी बघितलं सत्तारूढ पक्षाची पक्षच हा सभागृह बंद पाडतो सत्तारूढ पक्ष त्या ठिकाणी मांडणं करतो सत्तारूढ पक्ष तिथं अंगावधावून जातो दा म्हणजे आतापर्यंत परिस्थितीमध्ये तेवढ्या विरोधकांनी विरोधक आणि एकमेकांच्या घोषणा द्यायची परत एकत्र यायचं मग हल्ली काल परवाच्या अधिवेशनामध्ये बघितलं भयानक आहे की परवाच्या अधिवेशनामध्ये अशा पद्धतीने जर अधिवेशन राहिलं तर मला वाटतं की त्या सभागृहाचा जो दर्जा आहे तो संपतोय काय अशा प्रकारची भीती वाटते आणि त्याला बघा काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या संभाजी महाराजांच्या बद्दलची अस्मिता मराठी भाषेच्या बद्दलची अस्मिता ही महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये हृदयामध्ये कोरलेली आहे त्याला कुणी ठेवचण्याचा प्रयत्न केला तर कधी सण केला जात नाही परंतु सभागृहाची सुरुवात झाली ती छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी मराठी भाषेच्या संदर्भातून मग कोणीतरी जाणीवपूर्वक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये मग आता मराठी बोललंच पाहिजे हे काय गरजेचं नाही आता घाटकोपरा हा गुजराती भाषिक आहे अमुक अमुक हा हिंदी भाषिक आहे तिथं त्यांनी त्याची भाषा वापरावी म्हणजे मुंबई तोडण्याचा ग प्रयत्न होतो का अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच वेळेला जर एखादा बोलला आणि त्याच्यावर जर आपण विरोधकांनी आवाज उठवला तर मग ते आबू आदमीने औरंगजेबाचा विषय असे काय आम्ही विरोधक म्हणून आम्ही सगळ्यात सांगलं यांच्यावर कारवाई करा परंतु विषय डायवर्ट करायचा कर कोरतकरच्या बाबतीत सोलापूरकरच्या बाबतीमध्ये कोरतकर कोण आहे ते आर एस एसचे नागपूरचे पदाधिकारी आहे मग हे डायवर्ट करण्यासाठी मग काहीतरी अनिल परभांनी केलेला वक्तृत्वाचा विपर्यास केला गेला आणि त्यांनी काय सांगलं संभाजी महाराजांचे जसे हाल केले धर्म बदलण्यासाठी तसं आम्हाला पक्ष बदलण्यासाठीच हाल केले आता हे त्यांनी सांगितलेल्या वक्तृत्वाचा करून काल त्याच्यावर गोंधळाने अंगावर धावून जाणे वगैरे हे दुर्दैवाची गोष्ट आहे आणि मला वाटतं की वेळेत जर याला बंधन किंवा वेळेत जर याच्यावर चर्चा केली नाही गावगड होईल आणि लोकांच्या अपेक्षा काय असतात लोकांना अपेक्षा सभागृहामध्ये तुम्ही लोकांच्या भिताचा काय निर्णय होणार आहे कोण आवाज उठवतो याच्यावर असतात ते पाहायला मिळणार तरी सुद्धा मिळालेल्या वेळेमध्ये आम्ही पण चांगल्या संदर्भामध्ये आम्ही राज्यपालाच्या भाषणामध्ये काही मुद्दे आम्ही उभे केलेले आहेत विशेषतः शेतकऱ्यांचा प्रश्न असेल उद्या महाराष्ट्राचा असेल औद्योगिक क्षेत्रातला विषय असेल त्याच्याबद्दल आम्ही आवाज उठवलेला आहे ह्या वेगवेगळ्या वे प्रश्नासंदर्भामध्ये जिथे जिथे म्हणून होईल लाडकी बहिणी योजनेच्या बाबतीमध्ये खरं तर मंत्र्यांचं त्यावेळेला उत्तर देताना एवढा गोंधळ झाला की एकवीसशे रुपये आम्ही देऊ शकणार नाही अरे तुम्हीच आश्वासन दिलं होतं आता एकवीसशे रुपये देऊ शकणार नाही असं त्यांनी सांगितलं परत आम्ही विचारलं मग पूर्वीची यादी तुम्ही कमी करताय मग पूर्वीचा जी आर निघालेला असताना मग त्या असलेल्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल किंवा राज्य सरकारने ते देताना सरसकट सरसकड्या आता वसूल करायचा नाही हा जनतेचा पैसा असा तुम्ही वाटणार असाल तर त्यांच्यावर कारवाई करा त्याचं कर उत्तर दिलं गेलं नाही आणि आर्थिक पाहणी अहवाल आम्ही बघितला आर्थिक पाणी अहवालामध्ये सुद्धा सरकार अडचणीत आहे सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाही मागच्या वेळा एक लाखाच्या वरती कर्ज काढलं गेलं म्हणून मागचं सरकारचं पगारापासून बाकीचे पैसे देता आले अशी परिस्थिती आहे आता यात वेगवेगळ्या प्रकारचे विषय आम्ही रोजच मांडतो सभागृहामध्ये आम्ही चुकीचं काय असेल तर त्याच्यावर आवाज उठवत असतो आणि मला वाटतं की उद्या आर्थिक बजेट होईल त्यावेळेला सुद्धा आम्ही शंभर टक्के त्याप्रमाणे याच्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न शंभर टक्के कामा घोषणा देण्यात विरोधी पक्ष म्हणून आम्ही कार त्या ठिकाणी घोषणा देत होतो त्यावेळेला साहजिकच आहे इतक्या वर्षाच्या नेतृत्व म्हणून माझं प्रेम आहे आणि पक्ष बदलले तरी एक आपुलकीचं रिलेशन असतं ते कधी संपत नसतं माझं लक्ष नव्हतं पण त्यांनी येऊन प्रेमाने ओक्की मारली ते प्रेम आहे पक्षाचे विचार वेगळे झाले तरी वैयक्तिक प्रेमाचे संबंध असतात ते त्यांनी त्या ठिकाणी दिसून आले पश्चिम महाराष्ट्राची प्रभारी ता। नाही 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 धरणाचं आस्तरीकरण करावं या संदर्भामध्ये मी विषय मांडला होता मागच्या वेळेला देवेंद्र फडणवीस असताना बावन्न कोटी रुपये या कॅनलचे द्यायचे कबूल केले होते यांत्रिक विभागाला पैसे नाहीत ह्या महत्वाच्या विषयातून जर पाणी वाचलं तर साधारणतः एक ते दोन एमशी पाणी वाचेल आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल जो आता पाण्यासाठी मारामारी होते त्याचा हे होईल मला वाटतं की त्यावेळा मंत्र्यांनी सकारात्मक सांगितलं आणि मी आश्वासन समितीकडे टाकलेला आहे आश्वासन देऊन सुद्धा त्याची पूर्तता झाली नाही त्याचं आता हिरिंग लागेल तेव्हा सचिवांना त्याचं उत्तर द्यावं लागेल परंतु मला वाटतं की मंत्र्यांनी कालच्या याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्याच्या बाबतीमधला प्रोग्राम घेऊन लवकरात लवकर त्याला निधी उपलब्ध करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे मला वाटतं पुरवणी मागण्या पण चालू आहेत पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा आम्ही त्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवणार आहे विशेषतः कायदा सुविधामध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणात आवाज उठवणार आहोत सध्याची परिस्थिती बघितली की ती पैल एवढी भयानक आहे आणि ती परिस्थितीवर कुठेतरी सरकारचं नियंत्रण यावं याच्यावर आम्ही आवड निश्चितपणे उठवणार त्यांच्या आता धोरणात्मक बदल काय आहेत याच्यावर आम्हाला माहिती नाही परंतु त्यांनी धोरणात्मक बदलाच्या संदर्भात काही पॉलिसी ठरवली असेल तर त्याच्यावर जेव्हा ते ठरवतील तेव्हा त्याच्यावर लक्ष देऊन मिळाला माझ्या माहितीप्रमाणे कृष्णा खोरे महामंडळाच्या बाबतीमध्ये आताच्या घडीला मी काल पण एका सभागृहामध्ये म्हणालो की आपण अनुशेष अनुशेष करत जे विकासाला कुंटला जात आहे जर दर सोशी धरण झालं तर दोन जिल्ह्यामधलं पाण्याचा प्रश्न काय आमचा भेटेल या अनुषित जर निघत नसेल तर त्या धरणाच्यामुळे विकास कुठला जातोय दुर्दैवा असं मी सांगितलेलं आहे मला वाटतं त्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे आणि मी त्याच्यावर फोकस निश्चितपणाने करणार आहे आता तुम्हाला मी खरं सांगू का की त्यांनी राज्यपालाच्या भाषणामध्ये त्यांनी आम्ही काय काय केलं काय काय नाही केलं याच्या मला सांगत होते त्यांनी सांगलं आम्ही इतके महामार्ग केलंय आता हा शक्तीपीठ करतो हे करतो बोल पूर्वीचे आहेत त्याच्यावर लक्ष नाही तुमचं रिलायन्सचा हा दिलेला महामार्ग पुणे बँगलोर महामार्ग हा किती वर्षापासून तसाच आहे अजून त्याचं काम चालू आहे त्याचं काम संपण्याची मुदत संपली तरी त्याला एक्सटेन्शन का दिलं जातं आणि टोल इतका मागे केला जाईल टोलमध्ये तुम्ही कार्यकर्तेसताय त्यामुळे टोला टोल वाढवत नेता पण तिथं दुरुस्ती होत नाही या पुणे सातारा पंढरपूर रोडवर प्रचंड अपघात झाले त्याच्यावर काय अजून कारवाई झालेली नाही हे सगळे विषय मांडलेले आहेत आता राज्यपालाच्या भाषणावर मी काल उत्तर ऐकलं त्यात काय त्यांनी त्याचा उल्लेख केला नाही त्यामुळे ते फक्त आम्ही मांडायचा प्रयत्न केला पण सरकार त्यात गांभीर्य दिसत नाही